आधुनिक युगामध्ये बऱ्याच वेळा मुलांची आवड त्यांचा खेळ, शिक्षण आणि सोशल मीडियापर्यंत मर्यादित असते. परंतु अकोले तालुक्यातील सावरकुटे या गावची लहानशी 12 वर्षांची मुलगी मनस्वी मंगेश बांडे या मुलीनं एक नवा विक्रम रचलाय. मनस्वीनं केवळ 12व्या वर्षी 172 गड किल्ले सर केले आहेत. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील किल्ले, गड, जिथं साहस आणि धैर्याची परीक्षा घेणारी हवामानं आणि कठीण रॅपलिंग ट्रॅक असतात. महाराष्ट्रातील मोठा कोकणकडा म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील हरिश्चंद्रगडावरील 1800 फूट खोल असणारा रौद्र महाकाय कोकणकडा. या कोकणकड्याचं रॅपलिंग करण्याचं साहस अवघ्या 12 वर्षाच्या मनस्वीनं दाखवलंय. महाराष्ट्रातील कोकणकड्यांवर गिर्यारोहण करणारी 12 वर्षांची मनस्वी ही हरिश्चंद्रगड कोकणकड्याचं सर्वात मोठं रॅपलिंग यश संपादन करणारी सह्याद्री सुकन्या बनली आहे. मनस्वीला लहानपणापासूनच डोंगर रांगेतील किल्ल्यांच्या गडांमध्ये फिरण्याची आवड होती. अकोले तालुक्यातील सावरकुटे गावची असलेली मनस्वी आता तिच्या गावची, तालुक्याची आणि जिल्ह्याची शान बनली आहे. कमी वयात दाखवलेल्या धाडसाबद्दल ती आजच्या पिढीला एक प्रेरणा बनली आहे. मनस्वीच्या कामगिरी आणि स्वप्नांमागे तिच्या कुटुंबाचं प्रोत्साहन आणि त्यांचं प्रेम आहे. प्रतिनिधी शांताराम भांगेसह प्रदीप कदम, MH Marathi, Akole, Ahilyanagar.